मेघयान मळा माझ्या आगासाचा फळा आश्मगाच्या धारा. हाय की गा हाय मेघ उदंड हाय, हाय की गा हाय बांधा आड बांध शिव आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड हाय. मेघाच्या पोटी आजार हाय, हाच पिका पाण्यावर हाच द्रोणागिरी पर्वतराव, देव एका पायावर उभा राहिलाय. लागलाय लागलाय जग दुनिया निहाळाय लागलाय, त्याच्या माग अंधार त्याच्या पुढं अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशातलं हाय. पिंजऱ्यातला राघू भाषण करील चित्त देवाव. हाय की गा हाय ही धर्माची गादी हाय, धर्माच्या गादीला तुम्ही राम राम करा. आदमापूर पुण्यभूमी पवित्र होईल, आदमापूर तीर्थक्षेत्र पंथी पंढरपूर होईल. पाडवा एकादशीला माझा तिथं सोहळा निघतो या, तेहतीस कोटी देव सोहळ्याला हजर राहतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाचा मी शिव शंभोचा अवतार आहे. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, चालया चालया इथे जगात बाळूमामाचा दरबार भरलाया. बाळूमामाची कीर्ती जग दुनियेत वाढत जाईल. आदमापूरचा आघात मोठा जगात झेंडा मिरवत जाईल. आदमापूर सोन्याची काडी हाय, वाघापुऱ्याच्या अंगी मी संचार घेतलाया. आदमापुरात मी आसान टाकलं, निशान रबलं. आदमापुराच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, माझ्या छबीनं सोन्यात फुट पाडशीला तर यमपुरी दाखविल. माझी निंदा विटंबना करशीला तर मातीत मिसळून जाशीला. मी जळी थळी काष्टी पाषाणी हाय, चालया चालया ही तर जगाचं भविष्य चाललया. पहिला मोगरा थोपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील. पुराण मार्गाची तिसरा मोगरा कात्या कार्तिकी रोहिणी मिरगाच्या बहिणी मिरवीत मिरवीत कोळी कोकण बंधारी मिरविल. बांधा आड बांध शिवा आड शिव सस्ती रोहिणी निघता मिरग निघाल्या आडतारा, मिरग मिरग निघाल्या आडतारा पराना होईल जगाचा फेरा होईल. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. कलियुग जाईल सत्ययुग येईल, हिमालय पर्वतावर देवा अवतार घेईल. कलियुगात मनुष्य अल्प आयुष्य जन्मेल. कलियुगामध्ये मनुष्याला बुद्धी जास्त आयुष्य कमी का राहील. घरातून गेलेला मनुष्य माघारी येईल म्हणून आशा धरू का नकसा. चालता चालता मनुष्याचा प्राण जाईल, निघून जाईल. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, कुणाचं फटकूर कुणाला होईल. गाईचं वासरू गाईला भेटणार नाही, आईचं लेकरू आईला ओळखणार नाही. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. होईल होईल जल प्रलय होईल, होईल होईल भूकंप होईल. काळ्या खडकाच्या गा लाह्या गा उडतील, वादळ भूकंप यानं जगाची उलटा पालट होईल. कृष्णामाईच्या काठेला नऊ लाख हजार बांगड्या फुटतील.
कृष्णामाईच्या काठेला नऊ लाख हजार बांगडे फुटतील. कर्नाटकच्या जलाशयाला भगदाड पडल. होईल होईल जल प्रलय होईल. शहराला लागून असलेली शहर उद्ध्वस्त होतील. होतील होतील बॉम्बस्फोट होतील. होतील होतील युद्ध गा होतील. पाकिस्तान देश भारतावर आक्रमण करेन, चीन देश भारतावर आक्रमण करेल. भारतीय सैनिक मोठ्या शर्तीने का लढतील, आक्रमण माघारी का पाठवतील. होईल होईल युद्ध का होईल. फडकल फडकल हिंदू धर्माचा झेंडा का जग दुनियात फडकल. कितीतरी देश हिंदू धर्माचा झेंडा का हातात घेतलेलं. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, मरियाईनं दर्या दर्याईनं मर्यायची जग दुनियावरून स्वारी का फिरेल. जाळानं ताप बाळांनो, किरम खोकला उदंड हाय की हाय अठरा तऱ्हेचा एक आजार मनुष्यास होईल. डॉक्टर लोक हात टेकतील, रोगाला का औषध सापडणार नाही. आड चुकलं खरं खेड चुकणार नाही. चौसष्ट प्रकारचा रोग कोरोनापेक्षाही महाभयंकर महामारी का येईल. होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, हिथं नीती धर्मानं वागसीला तर काय बी कमी पडू देणार नाही. हिथं सत्यानं वागसीला तर चार दिवस सुखानं खासीला. हिथं करशीला चाकरी तर खासीला भाकरी. हिथं करशीला सेवा तर खासीला मेवा. मेंढी मेंढक्याला जग दुनिया का दावील. मेंढीच्या जीवावरती मेंढका सुखी का राहील. मेंढीच्या मेंढक्यानं मेंढीची सेवा का करावी. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद राहील. मेंढी तुम्ही पुतळ्याच्या माळा गळ्यात घालशीला, मेंढी तुम्ही पालखीत मिरवशीला. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, भाकणुकीचा चार शब्द तुम्हाला शहाणपण शिकू नका जाईल, शहाणपण शिकू नका जाईल. होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. राजकीय नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षामध्ये कोलांट्या उड्या का मारतील. देशामध्ये मोठं मोठं घोटाळा उघडकीस येतील. रेल्वे मोटार गाडी याची ऍक्सिडेंट होतील. कानानं ऐकसाला, डोळ्यानं बघणार नाहीसा. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, आलोय आलोय म्या सांगत आलोया. घालीन घालीन काप कांबळ्याचा शेवट घालीन, करीन करीन पांढरीची राखण करील, करीन करीन त्या पांढरीची राखण करील. देव पांढरीची राखण करायला तुमच्या गावामध्ये येतो, बकरी घेऊन येतो, ते तुमची राखण करण्यासाठी येतो. म्हणून त्या देवाची सुंदर अशी सेवा करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. सुंदर असं नियोजन आहे, असंच नियोजन पुढे चालू ठेवावं, सर्वांचं सहकार्य लाभावं. इथं नीतिधर्मानं वागा. देव.